यावर्षीची म्हणजे 2025ची महाशिवरात्र बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी या दिवशी आलेली आहे. चला तर जाणून घेऊया महाशिवरात्रीविषयी माहिती. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे. हा सण भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते आणि उपवास ठेवला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने विष प्राशन केले होते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्यासाठी जागरूकता पाळली जाते. महाशिवरात्री हा दिवस अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचे स्मरण करतो. या दिवशी अनेक जण निर्जळी उपवास करतात, तर काही जण या दिवशी फळांचा आहार घेतात. मान्यतेनुसार हा उपवास करताना तुम्ही निर्जळी व्रत ठेवू शकता. जर तुम्ही निर्जळी उपवास ठेवला तर दिवसभर एक थेंबही पाण्याचे सेवन करता येणार नाही. ही प्रथा शरीर शुद्ध करते आणि मनाला तीक्ष्ण करते असे मानले जाते, ज्यामुळे त्यांना सखोल ध्यान आणि प्रार्थना याचा अनुभव मिळतो. काही भक्त त्या दिवशी फक्त फळे किंवा पाणी सेवन करू शकतात. या दिवशी जप किंवा ध्यान केल्याने अनेक गुणांनी पुण्य आणि लाभ मिळतो असे म्हटले जाते. जेव्हा कोणी हे व्रत आणि जागरण अत्यंत भक्ती आणि प्रामाणिकपणे पाळतो, तेव्हा परोपकारी शिव भक्ताला आशीर्वाद देतात आणि त्याच्या इच्छा आणि प्रार्थना पूर्ण करतात असे म्हटले जाते. यामुळे एखाद्याला दैवी शक्तीवर नवीन विश्वास निर्माण होण्यास मदत होते, ज्यामुळे त्यांना चिंता, भीती आणि अविश्वास या भावनांपासून मुक्तता मिळते. जेव्हा मन शांत असते, फक्त परमेश्वराच्या विचारांनी भरलेले असते, तेव्हा ते भूतकाळातील पापाचे म्हणजे कर्माचे बंधन तोडण्यास आणि आत्म्याला शुद्ध करण्यास मदत करते. या दिवशी जप किंवा ध्यान केल्याने अनेक गुणांनी पुण्य आणि लाभ मिळतो असे म्हटले जाते. जेव्हा कोणी हे व्रत आणि जागरण अत्यंत भक्ती आणि प्रामाणिकपणे पाळतो, तेव्हा परोपकारी शिव भक्ताला आशीर्वाद देतात आणि त्याच्या इच्छा आणि प्रार्थना पूर्ण करतात असे म्हटले जाते. आता ही महाशिवरात्री का साजरी केली जाते? तर काही दंतकथेनुसार समुद्रमंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री होय. तर काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीविषयी आणखी कथा असल्या तरी काही लोक या दिवसाला जलरात्री देखील संबोधतात.
महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती. या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा होते. पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. त्यानंतर धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. शिवलिंगावर चक्का थापण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे.
असे या व्रताचे स्वरूप आहे.
आता या महाशिवरात्रीची आख्यायिका म्हणजेच कथा काय आहे ते बघू. तर एक शिकारी होता. तो शिकार करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवीत असे. एके रात्री तो शिकारीला गेला आणि झाडावर चढून बसला. ते झाड बेलाचे होते आणि त्याखाली शिवलिंग होते. सावज नीट दिसावे म्हणून शिकारी झाडाची पाने खुडून खाली टाकू लागला. नेमकी ती बेलाची पाने त्याच्या नकळत खालच्या शिवलिंगावर पडत राहिली. पहाटे एक हरीण तिथे आले. शिकारी त्यावर बाण मारणार तोवर हरीण म्हणाले, मी माझ्या कुटुंबाला भेटून येतो. त्यानंतर हरणाचे सर्व कुटुंब तिथे आले आणि सगळीच म्हणू लागली, मला मार पण इतरांना सोडून दे. हे पाहून त्याला आश्चर्य वाटले. त्याने त्या कुटुंबाला निघून जाऊ दिले आणि नंतर त्याने शिकार करणे सोडून दिले. त्याच्या नकळत त्याला त्या शिवरात्री उपवास घडला, पूजा झाली आणि व्रत झाले. त्यामुळे तो पावन झाला. हा व्याध आजही आकाशात दिसून येतो असे मानले जाते. अशा प्रकारे महाशिवरात्री दिवशी यथासांग पूजा करून ही कथा वाचली जाते. आणि त्यानंतर प्रसादासाठी विविध प्रकारचे पदार्थ तयार करून ते शंकराला अर्पण केले जातात. यात खीर, पंचामृत, दूध आणि दुधापासून केलेले पदार्थ नैवेद्यासाठी तयार केले जातात. शिवरात्रीच्या रात्री काही प्रांतात भाविक दुधामध्ये भांग मिसळून त्याचे सेवन करतात. दुधामध्ये सुकामेवा वाटून घालतात आणि ते मसाला दूध पिण्याची पद्धतही प्रचलित आहे.
अशा प्रकारे माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हा महाशिवरात्र सण साजरा केला जातो.
याला थंडाई असे म्हटले जाते.
तसं तर प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील या शिवरात्रीचा महिमा खूप मोठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व बांधव हा उपवास करतात, भगवान शिवाची आराधना प्रार्थना करतात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पारण्या दिवशी हा उपवास सोडतात.